त्यांनी आवाहन केलं आणि तुम्ही भरभरून मतदान मला दिलं, आमदार मला बनवली आणि पहिली पसंती विधान परिषदेवर मतदान करताना पंकजाताई मुंडे यांना देणारी ही मेघना बोर्डीकर तुमची जिंतूर सेलूचे आमदार आहे. तुम्ही प्रत्येकाने मला मतदान दिलं आणि त्या मतामुळे आज पंकजाताई विधान परिषदेमध्ये आमदार आहे, हेही मला तुम्हाला इथं सांगायचं. आणि आपण बोर्डीकर साहेब, जेव्हा माझे बाबा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदासाठी मराठवाड्यातून उमेदवार म्हणून उभे राहायचे, तर बीड जिल्ह्यातून एकतर्फी मतदान फक्त आणि फक्त बोर्डीकरांना व्हायचं. कुणाचा आहे बीड जिल्हा, सांगायची गरज आहे? मग हे जे नातं भावाभावाचं होतं आणि माझ्या ताईंच्यासाठी, माझ्या पक्षाच्या त्या नेत्या आहेत म्हणून दरवेळी ताईंनी जिथं जिथं मला बोलवलं, जिथं जिथं मला वाटलं माझ्या बहिणीच्या सोबत मी राहिलं पाहिजे, तिथं तिथं न डगमगता प्रत्येक ठिकाणी मी ताईंच्या सोबत असते आणि पुढे सुद्धा राहणार आहे. कारण बोर्डीकर साहेबांनी आणि काय त्रास, एक विरोधक तर रडायला लागला की माझ्याकडे काही नाही म्हणायला, माझ्याकडे काही नाही. आणि पाच वर्षाची जनतेची सेवा केली असती, लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या असत्या, जनतेमध्ये गेला असतात, राशनचा हप्ता, मटकेवाल्याचा हप्ता, दारूवाल्याचा हप्ता, रेतीवाल्याचा हप्ता घेतला नसता तर अशी रडण्याची वेळ आली नसती. आणि एक तर उमेदवार म्हणाले माझ्याकडे भरभरून पैसे आहेत. अरे बाबा, तुझे पैसे तुझ्याकडे राहू दे, माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे प्रेम आहे, या जनतेचं प्रेम आहे. त्यांनी बघितलंय पाच वर्ष ही मेघना दिदी त्यांच्या सेवेमध्ये इथे झटत होती आणि यापुढे सुद्धा झटत राहणार आहे, हा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. म्हणून मी आज जास्त बोलत नाही, कारण ताईंचं आपल्याला ऐकायचं. पाच वर्ष तुम्ही मला आमदार म्हणून इथे काम करण्याची संधी दिली, या पुढचे पाच वर्ष सुद्धा आमदार म्हणून तुमची सेवा करण्याची संधी तुम्ही द्यावी ही विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करते. कधीही तुमच्यासाठी कुठं कमी पडणार नाही, फसणार नाही, हा शब्द आपल्याला आज या ठिकाणी ताईंच्या समोर देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद.
चांगलं लागलं. मी आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती करण्यासाठी या जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये आलेली आहे. माझ्या महायुतीच्या उमेदवार ज्यांना मी मागच्याच निवडणुकीत माझी धाकटी बहीण म्हणलेलं आहे, त्या मेघनाताई बोर्डीकर यांना तुम्ही सर्वांनी प्रचंड मतांनी विजयी करून आशीर्वाद देऊन विधानसभेमध्ये पाठवावं असं आवाहन करण्यासाठी मी उभी आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये इतकी विचित्र परिस्थिती आहे. तशी तर मी मागच्या तीनही निवडणुकांमध्ये परिस्थिती पाहते. जेव्हा मी एखादी सभा घ्यायला जाते तेव्हा सभा घेण्यासाठी आग्रह तर असतोच, तुमच्या लेकींनी म्हणजे पंकजा गोपीनाथ मुंडेंनी योगदान द्यावं यासाठी मी आले. तर माझ्या पक्षाने, भारतीय जनता पार्टीने आणि महायुतीने मला जबाबदारी दिली की पंकजाताई तुम्हाला हे तीस मतदारसंघात लक्ष घालून निवडणूक लढवायची आणि विजयी व्हायचं आहे. तर ते मी नाही केलं तर माझं नाक कापलं जाईल का नाही? जाईल का नाही? त्यामुळे ज्या मेघनाताई पहिल्यांदा माझ्याकडे आल्या त्या मेघनाताई माझ्याकडे दोन हजार कधी आल्या बाबा, सतराला आल्या काय? सतराला आल्या. एक पंजाबी ड्रेस घातलेली मुलगी गर्दीमधून आली माझ्याकडे आणि मला सांगितलं, मी बोर्डीकर साहेबांची मुलगी आहे मेघना, आणि माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला सतरा नंतर आजपर्यंत गोपीनाथ मुंडे साहेबांची पुण्यतिथी असो, त्यांची जयंती असो, माझा सावरगावचा मेळावा असो, प्रत्येक ठिकाणी न चुकता मेघनाताई उपस्थित राहिलेल्या आहेत. आणि त्यानंतर जेवढ्या सभा झाल्या, जेवढे कार्यक्रम झाले, पक्षाच्या सर्वोच्च नेते जरी मंचावर असले तरी या माझ्या बहिणीने सांगितले की पंकजा ताईंमुळे माझा विजय शक्य झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे मी आणि मेघनाताई शेजारी शेजारी उभे आहेत, हे काय हे भविष्याचं चित्र आहे. आम्ही आम्ही आमच्या बापाच्या लेकी तर आहोत, पण आम्ही आमच्या बापाचा वारसा सुद्धा चालवत आहोत. हे एक नवीन उदाहरण आहे. दुसरा महत्वाचा विषय असा आहे, आम्ही त्या सगळ्या जातीपातीच्या भिंती तोडून बोर्डीकर आणि मुंडे एका मंचावर उभे राहून भविष्य घडवू शकतात हे चांगलं उदाहरण या देशासमोर देत आहोत, एका राज्यासमोर देत आहोत. आणि हेच भविष्य काही कमी नाहीये मेघना बोर्डीकरला. चांगला I P S अधिकारी नवरा आहे. I P S I एसच्या बायका कशा राहतात छान बघा बरं, त्यांचं चांगलं काम असतं, चांगलं आयुष्य असतं. नवरा अधिकारी असतो, हाताखाली नोकर चाकर असतात, लोक सगळे अधिकाऱ्यांना सन्मान देतात, अधिकाऱ्यांच्या बाई बायका म्हणजे पत्नींचा एक ग्रुप असतो, त्या ग्रुपमध्ये त्यांचं त्यांचं जीवन चांगलं चालतं. ते सगळं ऐशोआरामाचं जीवन सोडून जिंतूरमध्ये उन्हातान्हात धुळीमध्ये कष्ट करण्यासाठी आल्या, ते पण भाजपसारख्या पक्षात आल्या. आमच्या पक्षात सुट्टीच नाही, दर आठवड्याला बैठक, दर तीन दिवसाला कार्यक्रम, त्यामुळे सतत गाडीवरच आयुष्य गेलं असेल पुणे आणि जिंतूरमध्ये. मग कष्ट करण्याचं जीवन जर त्यांनी स्वीकारलंय आणि मी त्यांच्या पाठीमागे जिंतूरला उभी राहिले आहे दोन हजार एकोणीसला, तर मी आताही त्यांच्या पाठीमागे तेवढीच खंबीरपणे उभी राहणार.
मी माझ्या लोकसभेमध्ये पराभव याचा माझ्या ज्यांना मी माझं म्हणले त्यांच्यावर कुठलाही परिणाम होऊ देणार नाही म्हणजे नाही. आपला इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा गोपीनाथ गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव असं होतं की लोक म्हणायचे हे आमदार खासदार बनवणारी फॅक्टरी फॅक्टरी. त्यामुळे आपलंही नाव भविष्यात घेतलं गेलं तर पंकजा ताईंच्या आशीर्वादाने एक चांगली मुलगी, एक चांगली स्त्री काम करत आहे. माझा आशीर्वाद ह्याच्यासाठी नाही म्हणत की मी फार मोठी आहे, माझ्या जीवावर आहे, मी तिच्यापेक्षा मोठी आहे हक्काने म्हणते. मी प्रीतमला आशीर्वाद नाही देणार का? तसंच त्याच नात्याने मी सांगते की मी त्यांच्यासाठी काम करण्यासाठी, त्यांचा प्रचार करण्यासाठी, त्यांच्यासाठी आपल्या सगळ्यांसमोर हात जोडून विनंती करण्यासाठी. बरं, का मतदान द्यायचं, का द्यायचं सांगा बरं. या लाडक्या बहिणी सांगतील. हे टोपीवाले पागोटेवाले शेतकरी माणसं माझे वडीलधारी मंडळी तर बसलेच आहेत, नुसता धिंगाणा करून घोषणा देणारे माझे युवा बांधव, पंकजाताई बात फुलवते, बीजेपीच्या कमळावर नाचतेत नुसतं डॉल्बी लावून जोरात. पण ही आमची माय माऊली गपचूप बसली, उघड टकमक टकमक, जसं कासू कासव असतं ना ते डोळ्यांनी बघत बघत आपल्या लेकराला पोषण देतं. मला वाटतं या राज्यातल्या महिला त्या डोळ्यांनीच मला पोषण देतात आणि आशीर्वाद देतात. टकमक टकमक बघायला खुश आहेत त्या, कारण यावेळी भाऊबीज झाली जोरात. किती आले अकाउंट मध्ये? साडेसात हजार. किती आले यांच्या अकाउंट मध्ये? तुमचा डोळा नाही ना काय? प्रत्येक जण बघायला बायकोच्या अकाउंट मध्ये अरे बाप रे एवढे पैसे आले. सख्खा भाऊ वाढीत किती द्यायचा दिवाळीला? किती द्यायचा? पाचशे रुपये, पाचशे, हजार. आणि आमचे मुख्यमंत्री लाडकी बहीण मध्ये आमचं सरकार किती देत आहे? पाचशेच्या किती पट? तीन पट. पाचशेच्या तीन पट, ते पण वर्षाला नाही, महिन्याला. आणि आता तर मला वाटतं अजित पवारांनी डिक्लेअर केले एकवीसशे रुपये देणार, जाहीरनामा केलाय महायुतीचा, एकवीसशे रुपये देणार. चांगले आहे ना, आनंद आहे ना? आपल्याला कोणी दिलं तर आपण विसरतो का? ती पण नाही विसरत. नेहमी म्हणते पंकजा ताई माझ्या पाठीशी उभे राहिल्या. माणसं कसे काम झालं हे थोडं थोडं विसरत असतील, पण बायका नाही विसरत. विसरणार का तुम्ही? हे कुणी दिलं? महायुतीने दिलं. मेघनाताईंनी सगळं रजिस्ट्रेशन करून घेतलं, मदत केली. मग आपण विसरणार का महायुतीला, मेघनाताईंना? नाही ना विसरणार.
उधारी आपण ठेवतो का? कशी वापस करणार? मतांनी. मतांनी उमेदवारी आपण आशीर्वाद देऊन हे जे काही काम माझ्या महिलांसाठी केले ते वापस करणार. तुमच्याकडे पण येते. तुम्हाला वाटत महिला दररोज बोलायला ताई, कृषी पंपाचं वीज बिल किती झाले? शून्य. कोणी केले? महायुती सरकारने केले. या मेघनाताई ज्याच्या आमदार ते सरकारने केले, केले ना? मग समोरचे जे कोणी मतं मागायला येतील ते बाबा निवडणुकीपुरते निवडणुकीची उमेदवारी मागता, पुन्हा मतं मागायला आमच्या समोर येता. हे बघा, त्यांना दाखवा ते बिल जे सरकारने तुम्हाला दिले शून्य, त्यांना म्हणा तुम्हाला हे मिळणार आहे. काय काय मिळणार आहे दुसऱ्या उमेदवारांना? काय? आणि शेतकरी सन्मान योजना किती महिने येतात वर्षाला? बारा येतात. यांना अठरा येतात, तुम्हाला लय दुखायले का? तुमचे पण पंधरा करून टाकू, पंधरा हजार वर्षाला. अरे हे सगळं द्यायलंय कोण? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्यायले. सोयाबीन भागलं का? हा, मग भागलं नाही ना, कोण भागवणार आहे? मध्ये भागले ना भाव, आता पडले, मग टाकू काढू नका, ठेवा. आपण भाव वाढवण्यासाठी सरकारसाठी प्रयत्न करू. मी स्वतः शिवराज सिंग चौहान यांना बोलीन, कृषी मंत्र्यांना बोलीन आणि सांगेन, अरे दहा पाच रुपये एखाद्या उद्योगाला सबसिडी कमी करा, पण माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला हात, गरीबाचं भलं बघणार, महिलांची सुरक्षा सन्मान बघणार, युवकांच्या हाताला काम देण्यासाठी झटणार सरकार आपल्याला पाहिजे. मोदींची हॅट्रिक झाली का नाही? झाली का नाही? मग आता मोदी प्रधानमंत्री झाले, आता मोदी प्रधानमंत्री झाले आणि त्यांनी जर विकास करायचा ठरवला राज्याचा, तर इथं आपला मुख्यमंत्री महायुतीचा पाहिजे का नाही? पाहिजे का नाही? मग मुख्यमंत्री महायुतीचा झाल्यानंतर आपल्याला आपला आमदार जिंतूरचा कुणाचा पाहिजे? महायुतीचा पाहिजे की नाही? मेघना ताईंनी करोडो रुपयाचा विकास करून दाखवलेला आहे. त्यामुळे मोदींनी पाठवलेला विकास त्यांच्या हौदातून आमच्या इथे येणार, महायुतीच्या आमच्या पाईपमध्ये, आणि मेघनाताईच्या रूपाने या जिंतूरच्या दारापर्यंत हा विकास पोचल्याशिवाय राहणार नाही.
म्हणून तुम्ही सर्वांनी वीस तारखेला मेघनाताईंना आशीर्वाद द्या. मला माहिती आहे का माझ्या नावाने राज्यभर अपप्रचार होतोय. अपप्रचार नाही, बिचारे ते भावना आहे, प्रेम आहे, पण माझं समर्थन हे नेहमी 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 योग्य व्यक्तीला असेल. कारण तुमची काळजी घेणारा व्यक्ती हे माझ्यासाठीची योग्य निवड असणार आहे. आणि माझी निवड मेघनाताई आहेत. मी मेघनाताईंना कोर कमिटीतून तिकीट दिलेलं आहे, मी त्याच्यात होते आणि म्हणून त्यांना ही संधी, एक टर्म विकास करायची संधीमध्ये अडीच वर्ष गेले, पुढच्या टर्ममध्ये विकास करा. मी आहे पुन्हा पाठीशी तुमच्या. आता मी आले ना मैदानात आणि पुन्हा विधानसभेत आले ना, ऑलरेडी विधान परिषदेत मी आमदार होऊनच आले ना तुमच्याकडे. आणि मी आमदार नुसती आता राज्याचे आमदार आहे, मी माझ्या मतदार आहेत ह्या, तुम्ही त्यांचे आणि मी ह्या माझ्या मतदार आहेत. ज्या सगळ्या आमदारांना तुम्ही निवडून दिलं त्यांनी मला निवडून दिलेलं आहे, त्यामुळे मी राज्याचे आमदार आहे. मी स्वतः जातीने जिंतूर मधल्या प्रत्येक विकासामध्ये लक्ष घालीन. तुमच्या आशीर्वादाने संधी मिळाल्यानंतर जिंतूरचा सुजलाम सुफलाम विकास करेन आणि मी कुठल्याही पद्धतीने मेघना त्यांच्या हातून पूर्णपणे पूर्णपणे तुम्हाला न्याय देण्यासाठी सदैव प्रयत्न करेन. मी त्यांना सांगितलं या लोकांना सांभाळा. दहा पाच टक्के राजकारणामध्ये लोक नाराज होतात, पण जी पब्लिक आहे ती वेगळी आहे. तिला काही नाही पाहिजे, तिला काही फंड नाही पाहिजे, तिला पत्र नाही पाहिजे, तिला काहीच स्वार्थ नाही, ती फक्त बघते इशाऱ्याकडे. कार्यकर्त्याची नाराजी असू शकते, जिल्हा परिषदला कोणाला जायचंय, कोणाला पंचायत समितीला, कोणाला ग्रामपंचायत, पण जनता मात्र खूप हुशार आणि सुज्ञ. आणि जनता तुम्ही मेघनाताईंच्या पाठीशी उभे करा. आताच माजी नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांनी जाहीर प्रवेश आपल्याबरोबर केलेला आहे, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करते आणि स्वागत करते. वीस तारखेला मेघना बोर्डीकरला मी नागपूरला जाणार आहे, तेव्हा मी अधिवेशनाला मेघनाताई पण तिथे आल्या पाहिजे माझ्याबरोबर. एवढंच आपल्या सर्वांना आग्रहाचा मी विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle. Audio Jungle.